वैजाली ते नांदर्डे गावाला जोडणारा नवीन पूल लवकरात लवकर बांधकाम करण्याची होत आहे मागणी. पुला अभावी शाळकरी मुलांचा जीवघेणा प्रवास. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वैजाली ते नांदर्डे या गावांना जोडणारा पूल एक वर्षापासून पडलेला असून त्याकडे प्रशासनाचे साफ दुर्लक्ष होत आहे. वैजाली ते नांदर्डेचा पूल 20 गावांना दैनंदिन जीवनासाठी उपयोगी ठरणारा पूल असून यावरून प्रकाशा व शहादा जाणारे शाळकरी मुले, मुली तसेच शेतकरींना खत बियाणे आपले पिके बाजारपेठ येथे विकण्यासाठी घेऊन जाण्यास होणारा त्रास लक्षात घेता शासनाने त्वरित या पुलाचे मंजुरी मिळून बांधकामाला सुरुवात करावी अशी मागणी गावकऱ्यांमार्फत जोर धरू लागले आहे. पावसाळा सुरू झाला असता आदिवासीचे शाळकरी मुलं, मुली पुलाअभावी शिक्षणापासून वंचित रहावे लागेल. या नदीपात्रातील पाणी आटल्यावरच शाळेत जातात तोपर्यंत मात्र मुलं शाळेत जाऊ शकत नाही. यामुळे आदिवासी दलित विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात असून आदिवासी मुलामुलींनी शिकायचे नाही का? प्रशासनाने गोरगरीब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करून पाहता आहे का? असा प्रश्न देखील यावेळी गावकरी उपस्थित करीत आहे. 15 ते 20 गावांमध्ये अचानक एखाद्याची सिरियस रुग्णाला न्यावे कसे दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी हाच एक पूल मार्ग असून सध्या एक वर्षापासून 20 ते 25 किलोमीटर अंतर फिरून रुग्णांना दवाखान्यात घेऊन जावे लागते. यामुळे काही रुग्णांचे हाल होतात तर काही दगावतात. याचे गांभीर्य घेत लोकप्रतिनिधींनी, आमदार, खासदार तसेच संबंधित प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर नवीन पुलाचे काम सुरू करावे अन्यथा गावकरींनी उपोषणाचा दिला इशारा. यावेळी माजी सरपंच रमेश ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश ठाकरे आदी गावकरी व उपस्थित होते.
मी रमेश सुदाम ठाकरे, आपलं माजी सरपंच नांदर्डा. आता पूल 1.5 ते 2 वर्षापासून एकदम पडून गेलेला आहे. तर हे मुलांचे, शेतकऱ्यांचे पूर्ण हाल होत आहेत. 8-10 गावांना जोडणारा पूल आहे, तर पण 1.5-2 वर्ष झाले लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाही. तरी पण लवकरात लवकर पुलचे काम करावे आणि आम्ही उपोषणाला बसू. आता उन्हाळा आहे, पण पावसाळ्यात मुलांचे, शेतकऱ्यांचे पूर्ण हाल होतील. तरी बी लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावे. फक्त पुढारी काय काम करतात, निवडणूक आली म्हणजे ते येतात, मत मागायला आम्ही देतो गरीब माणसं, पण त्यांनी या लक्षाकडे, आपण या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर पावसाळ्यात आमचे हाल होतील मुलांचे, शेतकऱ्यांचे. 8-10 गाव या जोडलेले आहेत त्याच्यामध्ये. तर यांना फक्त एक विनंती आहे, आपल्या लोकप्रतिनिधींनी ते त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
नाव?
सुरेश लाल ठाकरे.
गाव?
नांदर्डे.
काय मागणी आहे?
आमने पूल बांधानी मागणी स आणि शिक्षण बुडी ना बांधणार तर पाचवी, सहावी, 10वी लघु पोरेस ना शिक्षण बुडी. हा, ही पण लघु जात.
आता ठीक आहे, मग पाणी पावसाळ्यात मग कसे जाईल?
कसे कसे जाईत मग त्या त्यासना उपयोग करायला जोजेल, मग घर शिक्षण करीत का?
शिक्षण बुडी.
शिक्षण बुडी ना ना पोरेस ना दुसरा काय ना दादा. हा, काय बी कर्मचारी ध्यान देवजे नांदडा आपण आमदार खासदारसनी.